पोलिस वर्धापन दिन निमित्ताने पैठण पोलीस स्टेशन येथे रायीजीग डे साजरा. विविध माध्यमांच्या अनेक शाळेच्या शेकडो विद्यार्थ्यांचा उत्साहपूर्ण प्रतिसाद. दि. 2 जानेवारी या पोलीस वर्धापन दिनानिमित्त पोलीस अधीक्षक मनीष कलवनिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती संभाजीनगर ग्रामीणमध्ये रायझिंग डे साजरा करण्याचा उपक्रम राबविले जात आहे. या अनुषंगाने ग्रामीण SDPO Jaydatt Bhavar यांच्या नियोजितप्रमाणे राखीव पोलीस दलाचे पोलीस निरीक्षक वाघमोडे, पैठण पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक संजय देशमुख, राखीव पोलीस दलाचे उपनिरीक्षक अश्विन जाधव, उपनिरीक्षक बुरुकुल यांच्या उपस्थितीत पैठण शहरातील विविध माध्यमांच्या अनेक शाळांच्या शेकडो विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना पोलीस कामगिरीबद्दल माहिती देण्यात आली. पोलिसांचे विविध शस्त्र व पोलीस स्टेशन अंतर्गत चालत असलेल्या कामकाजाचे प्रत्यक्ष निदर्शनासह संपूर्ण माहिती देण्यात आली. तर वरील नमूद अधिकाऱ्यांनी कायदेविषयक माहिती देऊन एक एक शस्त्र व हाताळण्याची पद्धत विषयी सखोल मार्गदर्शन विद्यार्थ्यांना केले. यावेळी विद्यार्थ्यांना पोलीस ठाण्यातील विविध विभागाची माहिती देण्यात आली. विविध तपास कार्याचे पद्धतीची माहिती, पोलीस स्टेशन अंतर्गत विविध अधिकाऱ्यांचे पद, अधिकार व कार्याची माहिती देण्यात आली व एक आगळावेगळा कार्यक्रम पोलीस अधिकाऱ्यांचे शिस्तबद्ध प्रत्यक्ष मार्गदर्शन व इतर शस्त्रे हाताळण्याबाबत प्रत्यक्ष अनुभव व चित्रे, चित्रपटात पाहायला मिळालेले शस्त्र पाहून सर्व विद्यार्थ्यात उत्साहपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. तर जिल्हा ग्रामीण पोलीस बँड पथक तर्फे देशभक्त गीतांच्या सुरावर तालबद्ध पद्धतीने वाद्य वाजवत प्रभातफेरी पैठण पोलीस स्टेशन ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बस स्टँड चौक पोलीस स्टेशन असे तालबद्ध पद्धतीने करण्यात आली. सर्व उपक्रम पैठणकरांनी प्रत्यक्ष अनुभवला. पोलीस दलाप्रती आदर, मान व आवड निर्माण झाल्याचे गोडस मत विद्यार्थ्यांनी मांडून मोठे होऊन आम्ही ही पोलीस दलात भरती होऊन देशाची सेवा करू अशी इच्छा व्यक्त केली. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व शिक्षक वृंद, आदर्श नागरिक यांनी पोलीस दलाचे आभार मानले. पूर्णविराम. यावेळी पत्रकार तारू आंबिलवादे, मुफीद पठाण, नानक वेदी, मदन आव्हाड, कलीम पठाण, मनोज परदेशी, शकील भाई हजर होते. तर पैठण पोलीस स्टेशनचे गोपनीय शाखेचे अधिकारी मनोज वैद्य, अनिल गायकवाड, शिंदे मॅडम, तसेच एटीएसचे पोलीस अधिकारी आगलावे व इतर पोलीस अंमलदार माळी, आटोळे, नुसरत शेख, मुजीब पठाण, गायके, दांडगे, जेवढे, पुरी, चेडे, नाईक, ओहोळ, मोरे, औटे, दांडगे, राठोड, शिंदे, आंधळे, मासाळकर व इतर सर्व पैठण पोलीस ठाण्याचे कर्मचारी हजर होते.